jeevacha viswas thrnar khra, दुहेरी आव्हानात सापडली नंदिनी. lagnanantar hoilach prem ही मालिका खूप कमी वेळातच प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेतील ट्विस्ट आणि टर्न्स नेहमीच प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. यातच मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये सुलोचना आत्याने दिलेले आव्हान नंदिनीने स्वीकारलं आहे. पण आता नंदिनीच्या समोरच दुहेरी आव्हान उभं राहिलं आहे. तर नंदिनी, दीपक आणि पिहू या दोघांमधील नक्की कोणाला निवडेल यावर आता तिच्या मनात प्रश्न उभे राहिले आहेत. तर दुसरीकडे जीवाचा मात्र ठाम विश्वास आहे की नंदिनी हे आव्हान नक्कीच पूर्ण करेल, कारण ती फक्त ठरवत नाही, करून दाखवते. तर जीवाचा हा विश्वास खरा ठरेल का आणि या दुहेरी आव्हानातून कशी बाहेर पडेल नंदिनी हे बघण्यासाठी lagnanatar hoilach prem ही मालिका नक्की बघा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.